नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. वडखल अंगणवाडीतील पोषण आहारातील उंदीर प्रकरण, आदिती तटकरेंना विधानसभा अध्यक्षांनी धरले धारेवर. पोषण आहारावर आमदारांचा सभागृहात प्रश्न, दोषींवर कारवाईचे आदिती तटकरेंचे आश्वासन. पेण तालुक्यातील वडखल ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये बालकांसाठी घरपोच वाटप करण्यात येणाऱ्या मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन या पोषण आहाराच्या पॅकेटमध्ये अठ्ठावीस जानेवारी रोजी मृत उंदीर आढळून आल्याच्या घटनेवरून बुधवार दिनांक बारा मार्च रोजी विधानसभेत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांना आमदारांसह विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी धारेवर धरले. आमदार विजय वडेट्टीवार, आमदार विश्वजित कदम, सरोज अहिरे आदी आमदारांनी या गंभीर प्रश्नावर प्रश्नांची सरबत्ती केली. विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर म्हणाले की लहान मुलांच्या आरोग्याचा गंभीर विषय आहे. राज्यात अशा तक्रारी कुठे ना कुठे होत असतात. तुमचा विभाग साधारणतः ठेकेदारांना पोषण आहार वाटपाचे काम देतात, त्यामुळे अशा तक्रारी येतात. त्यांना त्यांची नावे ब्लॅकलिस्टमध्ये झाली तरी फरक पडत नाही. त्याऐवजी मोठ्या नावाजलेल्या कंपन्यांना पोषण आहार वाटपाचा ठेका दिल्यास ते काळजीपूर्वक वाटपाचे काम करतील. शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी असे निर्देश विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी दिले. पोषण आहाराच्या पॅकेटमध्ये मृत उंदीर सापडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तरीही सरकारी प्रयोगशाळा नमुने तपासण्यास नकार देतात. आपण या प्रकरणी कोणाला दोषी धरणार, असा सवाल आमदार विजय वडेट्टीवार यांनी केला. बालसमिती अध्यक्ष असताना महाराष्ट्रातील सात जिल्ह्यात केलेल्या दौऱ्यात शालेय पोषण आहाराच्या संबंधी हजारो तक्रारी झाल्या. यामध्ये महाराष्ट्र स्टेट कन्झ्युमर फेडरेशन ही संस्था दोषी आहे हे निष्पन्न झाले. याबाबत शासनाला आम्ही शिफारस करून सुद्धा अद्याप कारवाई झालेली नाही, असे आमदार सरोज अहिरे म्हणाले. मंत्री अदिती तटकरे विभागाची बाजू सावरत म्हणाल्या की अठ्ठावीस जानेवारीला वडखल येथील अंगणवाडी येथे मृत उंदराचे अवशेष असलेले एक पॅकेट सापडले. त्याचा सरपंचांसमोर पंचनामा करून ते पॅकेट.
तपासणीसाठी मुंबई, पुण्याच्या प्रयोगशाळेत पाठवले होते. अहवाल प्राप्त झाला आहे. याबाबत स्वतंत्र समिती नेमून चौकशी केली जाईल. यात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असे आश्वासन महिला व बाल कल्याण मंत्री तथा रायगड पालकमंत्री अदिती तटकरे यांनी दिली. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.